बी फॉर्म जर आला असेल, कोणत्या वेळेत आला, त्याची नोंद काय आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्यावं.
निवडणूक थांबवण्याची मागणी आहे आणि यांचे बी फॉर्म मिळालेले नाहीत.
पोच घ्यायला कोणत्या पक्षाचा आमदार येतो आणि किती पळत पळत येतो यातच या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे.
आणि पळत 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 पोच घ्यायला आले. Maharashtra चा बिहार होऊ देऊ नका आणि Solapur चा अनगर होऊ देऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. Solapur आत साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
जे काही आंदोलन चालू आहे यामध्ये सर्व पक्षाचे नेते, हो आता हे पक्ष नाही, आम्हा सगळ्यांचंच राजकीय आयुष्य जनतेचं आंदोलन झालंय.
सर्वजण आहेत.
सर्वसामान्य माणसाला तर काय करावं लागेल कळणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती तयार झाली.
बरोबर बरोबर.
आम्ही हे लिगल नोटीसची पहिली प्रत दिल्याशिवाय आम्हाला दावा दाखल करता येणार नाही, यासाठी आम्ही पहिलं पत्र त्यांना दिले. या नोटीसीच्या अधिकारानंतर त्याच्यावर आम्हाला दावा दाखल करावा. आतापर्यंत आम्ही जे ऐकतो ते कित्येक अर्ज त्यांनी स्वीकारलेले आहेत. माझ्या कक्षात जिथं आम्ही आता आंदोलन करतोय की जिथं टायमिंग बार झाला होता तिथं सुद्धा त्यांनी त्यांच्या लोकांना बाय द्यायचं काम सुरू आहे. वास्तविक आता तर मला आत एक असा किस्सा सांगितला गेला की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा फॉर्म क मध्ये होता, क मधनं काढून ब मध्ये दिला गेला, कारण तिथं त्यांची चुकामुक झाली, नंबर चुकले होते. हे अशा गोष्टी नंबर घेतलंय, पण तिथं कोण ऐकायला लागलंय?
कोण ऐकतंय?
काय नाही, सगळ्याच्या ऑब्जेक्शनचे निर्णय सांगतो, सगळं काय दिलं निर्णय सांगतो. काय चाललंय? कारण दरवाजा बंद बाहेर न झाला, पण खिडक्या मागणं ओपन झाल्या ना, त्या खिडकीतून जे काय आणायचं होतं हे आतून दरवाजा बंद झाला, पण अधिकाऱ्यांनी सांगितलंय दरवाजा जरी बंद झाला तर खिडकीमधून कागदपत्र आलेत हे मान्य केलंय, तरी सुद्धा आपलं माझी विनंती आहे, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे हे जर लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम चालू आहे, जर वाचायचं असेल तर पत्रकार बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, Maharashtra चा बिहार होऊ देऊ नका आणि Solapur चा अनगर होऊ देऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
खिडकीमधून आला म्हणून कबूल दिले, कबूल दिले.
बी फॉर्म जर आला असेल, कोणत्या वेळेत आला, त्याची नोंद काय आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्यावं. तुम्ही म्हणता ना ते दुसऱ्या दिवशी तीन वाजेपर्यंत देण्याचा अधिकार आहे, मलाही मान्य आहे.
सर
कोण आणून दिलं, त्याची नोंद काय, कुठल्या वेळेला ते दाखल झालं तुमच्याकडे?
ते चार एंट्री होते
कारण तुम्हाला माहित आहे तिथले कुठलाही कागदपत्र देत असताना त्यांनी टाइम, वेळ, सेकंड सहित असं लिहून देत होते.
कॅमेरा.
मग ह्या लोकांचा बी फॉर्म पहिल्या पत्रात सांगता तुम्ही की नाही आहे म्हणून एकोणतीस तारखेच्या पत्रात, आणि तुम्ही तीस तारखेच्या पत्रात किंवा आता सांगताय त्यांच्याकडे त्यांनी उमेदवारांनी दिलाय.
हा
जर दिला होता किंवा नंतर दुसऱ्यांनी दिला तर त्याची वेळ आणि काळ आम्हाला का बरं दिला? आम्ही आता मागितलेलं आहे त्यांना की फुटेज मागितलेले आहेत.
नाही ना सर,
काल तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह होतं, तुमच्याकडे एक माझ्याकडे शूटिंग आहे. या शूटिंग मध्ये मी त्यांच्या असलेल्या कागदपत्र तपासलेत. त्याच्या मस्टरमध्ये पद्माकर नाना काळे यांच्या नावासमोर स्पष्ट सांगितलं होतं की त्यांना जोडपत्र जोडलेलं नाही.
हा
हा पुरावा कालच्या शूटिंग मध्ये लाईव्ह मधला तुमच्या सगळ्यांच्या रेकॉर्डिंग मध्ये आहे. असं असताना आता आयु ते निवडणूक अधिकारी म्हणतात त्यांनी जोडलेलं आहे. तुम्ही तुमच्या एका कागदामध्ये तुमच्या मस्टरमध्ये सांगतात की ते जोडलेलं नाही, कारण का ते एकोणतीस तारखेला घडलं होतं. त्यांनी नामनिर्देशन पत्र एकोणतीस तारखेला दाखल केलंय आणि आता जर ते म्हणत असतील की ते उमेदवारांनी दाखल केलंय तर तुम्ही त्या दिवशी का सांगितलं नाही त्यांना एकोणतीस तारखेला की त्यांच्या यादीमध्ये नामनिर्देशन पत्रासोबत बी फॉर्म जोडलेला होता, त्यांचा बी फॉर्म जोडलेला नव्हता.
बी फॉर्म जोडला.
असा प्रत्येक उमेदवाराच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे.
निवडणूक थांबवण्याचीच मागणी आहे आणि यांचे बी फॉर्म मिळालेले नाहीत. यांची केवळ सत्ता आहे. मुख्यमंत्री देखील या ठिकाणी फोन करतायत. साध्या म्हणजे निवडणूक जे सीओ अशा लोकांना मुख्यमंत्रीचे फोन येऊ लागले आहेत, आमचे फॉर्म आत घ्या म्हणून. हे Maharashtra ला काळिंब आहे. तुमच्या दोन्ही तिन्ही आमदारच्या भांडणामध्ये त्यांची लिस्ट आली नाही, ते लिस्ट उशीर या ठिकाणी आले. आणि आम्ही ज्या बापून मी त्या बूथवर ज्या चार आणि दोन जे सेंटर आहे त्या ठिकाणी तीन वाजून सात मिनिटांनी ते आल्यामुळं तिथले दरवाजे बंद होते. बंद असल्यामुळं तिथं बी फॉर्म दिला गेलेला नाही. जवळजवळ बत्तीस लोकांचा बी फॉर्म दिला नाही.
सत्ताधारी पक्षांनी मैदानामध्ये आपल्याला विजय मिळणार नाही म्हणून अशा प्रकारचं पळ काढण्याचा प्रयत्न, बनवाबनवी करण्याचा प्रयत्न आरओंना हाताशी धरून त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
आता भैया थोडं फक्त हात लावा.
हे अनेक गोष्टीतून सिद्ध होत आहे. अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला काल मुलाखत देताना सांगितलं की आम्ही जोडपत्र एक आणि दोन आधीच दिलेलं होतं, आम्ही पोहोच घ्यायला आलो. पोहोच घ्यायला कोणत्या पक्षाचा आमदार येतो आणि किती पळत पळत येतो यातच या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे.
आणि पळत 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 पोच घ्यायला आले.
अतिशय बनवाबनवी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय. रिटर्निंग ऑफिसरचं काय उत्तर येणार हे आम्हाला अपेक्षित होतं. अतिशय गोलमाल अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे. वास्तविक पाहता रिटर्निंग ऑफिसर हे न्यायासनावर बसलेले आहेत. निरक्षीर विवेक बुद्धीनं त्यांनी न्याय द्यायला पाहिजे होतं, पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी पडत त्यांनी त्या पद्धतीनं चुकीचा निर्णय दिलेला आहे आणि आमच्या हरकती फेटाळण्याचा प्रयत्न करत आहेत.
देत आहे
आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की दोन दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही द्या. ज्यांनी कुणी तुम्हाला बी फॉर्म आणून दिला असेल त्याचा चेहरा दिसू द्या, वेळ दिसू द्या आणि तुमच्या रेकॉर्डला त्याची नोंद दिसू द्या.
बरोबर आहे,
आम्ही ज्या वेळेला बी फॉर्म दिलो
बस.
बरोबर आहे.
आमच्याकडे पोच पावते, प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरनं त्याच्यावर केव्हा मिळालं, किती वाजता मिळालं, या सगळ्या गोष्टी त्यांनी टाइम टाकून सही करून दिलेला आहे. ही प्रक्रिया जर असेल तर ही प्रक्रिया त्यांच्या बाबतीत देखील लागू होते आणि सगळ्या गोष्टी इन कॅमेरा झालेले आहेत. इन कॅमेरा झालेल्या सगळ्या गोष्टींचं फुटेज त्यांनी आम्हाला द्यावं. माननीय मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आम्ही आयुक्तांना आमचं लिगल नोटीस या ठिकाणी देतोय. या उपरी जर अन्याय झाला तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये या विरोधामध्ये आम्ही सगळे पार्टी मिळून दाद मागणारच आहोत. मी सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती करतो की सगळ्या घटनाचे तुम्ही महत्वाचे साक्षीदार आहेत. Solapur शहरातली जनता तुमच्याकडे आशेनं बघते. खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवणं आता फक्त तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही जे काही वस्तुस्थिती आहे ते उघडपणाने मांडावं. कळतंय, समजतंय असं वाटलं, असं गोल बटोल कुणी न सांगता जे घडलं, जे दिसलं ते खरोखर तुम्ही दाखवावं.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure, steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords Ply and Laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.